दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारने मराठा आरक्षणासंदर्भात हैदराबाद गेटवर काढलेल्या जी आर रद्द करण्याची मागणी करण्यासाठी राज्यभर छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावर मोठी सभा आयोजित केली आहे. या सभेत समाज बांधवांसोबत मोठ्या प्रमाणावर गर्दी अपेक्षित असल्याने प्रशासनानेही तयारी सुरू केली आहे. भुजबळ यांनी नाशिकमधील एका कार्यक्रमात बोलताना महत्त्वपूर्ण विधान करत जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थकांना थेट इशारा दिला. भुजबळ म्हटले की लोकांना माझा इतिहास माहीत नाही, मी शिवसेनेत असताना केलेल्या आंदोलनांची कल्पनाही त्यांना नाही, असे ते म्हणाले.
ह्या लोकांना अजून छगन भुजबळांचा इतिहास माहिती नाही आहे. मी शिवसेनेत असताना अनेक गोष्टी घडल्या, शिवसेना सोडल्यानंतर अनेक गोष्टी घडल्या, शिवसेने काँग्रेसमध्ये गेल्यानंतर शिवसेनेच्या विरोधात गेल्यानंतर अनेक गोष्टी घडल्या आणि अनेकांची अशी आव्हानं जी आहेत छगन भुजबळने पचवलेली आहेत हे त्यांना अजून माहिती नाही. कारण ते त्यावेळेला राजकारणात काय कदाचित ते शाळेत सुद्धा नसतील, एवढे लहान असतील बिचारे, त्यामुळे ते अशा ज्यात फालतू वल्गना करतात. हे बघा, हा मोर्चा कुठच्याही पक्षाचा पुरस्कृत नाही, तो राष्ट्रवादीचा नाही, तो बी जे पीचा नाही, तो कुठल्याही शिवसेनेचा नाही, काँग्रेसचा नाही. हा आहे महात्मा फुले समता परिषद प्रणीत ओबीसी एल्गार. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत, कदाचित नेते येऊ शकणार नाहीत, काही नेते, पण कार्यकर्ते जे आहेत ते सगळे मात्र एक.